नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत हिरोजी इंदुलकर महाराजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील कशा प्रकारे त्यांनी बांधकाम प्रमुख होते. तर ते आपण हिरोजी इंदुलकर असे हिरोजी हे छत्रपती मा शिवाजी महाराजांचे बांधकाम प्रमुख होते आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी रायगडाचे बांधकाम अत्यंत मजबूत असे बांधले आणि आत्ताच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असे बांधकाम कौशल्य त्या पलीकडे होते. आणि हिरोजी इंदुळ इंदुळकर यांचे बांधकाम कौशल्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना अनेक किल्ल्यांच्या बांधकामाचे काम दिले आणि त्यांच्याकडून आपल्या किल्ल्यांचे बांधकाम करून घेतले. आणि शिव शिवराज्याभिषेकाच्या वेळेस खुद्द शि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीस रायगडावरील इमारती, तळी, मनेर, रस्ते, देवळे इत्यादी बांधकामाचे बांधकामे हाती दिली होते आणि त्यांनी जबाबदारीने सोपवली होती. गड बांधण्याचे काम या आपल्या देखरेखीखाली पूर्ण करून घेतले आणि त्यांनी त्या वापिकू कुंभ आणि तडाग, प्रसाद उद्याने, राजपंथ आणि स्तंभ, गजशाला, नरेंद्र सदन, बारा महाल असं अनेक इमारती हिरोजींनी रायगडावर उभ्या केल्या. गड पाहिल्यावर छत्रपती शिवाजी महाराज राजे हे बेदल खुश झाले आणि महाराजांनी हिरोजींना विचारलं, हिरोजी, राजधानीचा गड तुम्ही बांध बांधलात. हिरोजी, तुम्ही आज काय मागाल ते आम्ही तुम्हाला खुशीने देऊ. तेव्हा हिरोजींनी काहीच न मागता ते बोलले, उभे राहिले आणि महाराज म्हणाले, हिरोजी बोला. त्यावेळी हिरोजींनी इंदुळकर म्हणाले, राज, आम्हाला काय बी ना नग, फक्त राजांनी एक अनुमती द्यावी की महाराज म्हणले, बोला हिरोजी बोला. तेव्हा हिरोजींनी म्हणले, राज, या गडावरील जगदीश्वर महाराजांच्या एका पायरीवर माझं माझं म्हणजे आमचं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आणि राजांनी त्यांना एक पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणूनच.
त्यांनी पायरीवर पायरीवर आपले नाव कोरले आणि यात लिहिले की हिरोजी इंदुलकर महाराजांच्या सदैव तत्पर सेवेमध्ये असेल. त्या त्या पायरीचा फोटोही इथे देत आहोत. तर या आपल्या शिवलेखेत त्यांनी सेवेठायीतत्परहिरोजीइंदळकर असे म्हणून आपण महाराजांचे निष्ठावंत सेवक आहोत हेच दाखवून दिले व राजधानी रायगड याचं बांधकाम हिरोजी इंदुळकर यांनी आपलं घरदार विकून पूर्ण केले होते. असेही त्यांनी आपल्या महाराजांसाठी कशा प्रकारे आपले काम केले आणि निष्ठा ठेवली ते आपण बघतच आहोत. शिवाजी महाराजांच्या काळातील कशा प्रकारचे लोक होते आणि आत्ताच्या काळातील कसे आहेत ते तर आपण समजू शकता. तर आपण अशाच प्रकारे आपला संपूर्ण इतिहास बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि आपल्या कीर्तन सोहळ्याला चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.